Yeola येथील सुताराचा पार परिसरात श्री भगवान विश्वकर्मा जयंती अत्यंत उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण हरिभक्त पारायण शांताराम महाराज पेंढारे वैजापूर सुश्राव्य प्रवचन झाले. आपल्या निरूपणातून त्यांनी विश्वकर्मा देवांचे महत्त्व आणि समाजातील कारागिरांचे योगदान यावर प्रकाश टाकला. या प्रसंगी अध्यक्ष श्रावण राजगुरू, उपाध्यक्ष रामनाथ राजगुरू, खजिनदार दिलीप गायकवाड आणि सचिव सीत सीताराम शिंदे यांनी संयोजन सांभाळले. कार्यक्रमाची सुरुवात सत्यनारायण महापूजेने झाली. श्री व सौ भास्कर जगताप, श्री व सौ कुंदन शिर्के, श्री व सौ समाधान राजगुरू, श्री व सौ किरण सूर्यवंशी आणि श्री व सौ उदय भालेराव या दाम्पत्याच्या हस्ते अभिषेक आणि महापूजा संपन्न झाली. त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष श्रावण राजगुरू, जगदीश सूर्यवंशी आणि निकुंभ सर यांनी समाजाच्या प्रगतीबाबत आणि जयंती उत्सवाच्या परंपरेबद्दल अधिक माहिती दिली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी समाजातील युवा कार्यकर्ते मंगेश गायकवाड, ज्ञानेश्वर चव्हाण, वाल्मिक राजगुरू, नरेंद्र राजगुरू, गुलाब राजगुरू, योगेश भालेराव, गणेश राजगुरू, ज्ञानेश्वर गायकवाड, डी के साहेब, विनोद कुमार, प्रल्हाद मिस्त्री, राजू भालेराव, सचिन शिंदे, गोविंद राजगुरू, सुनील राजगुरू, मिलिंद सूर्यवंशी आणि महेश राजगुरू यांनी विशेष परिश्रम घेतले. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
अवघे शून्यच होते पायी कानोबा तेरे तेरे ते, काहीच नव्हतं या सृष्टीवर महाराज. तेव्हा या भगवान परमात्म्याने, या भगवान विश्वकर्माने सृष्टीला प्रारंभ केला. जगाचे पहिले इंजिनियर कोण असतील तर ते भगवान परमात्मा, भगवान विश्वकर्मा आहे. म्हणून आपण या विश्वकर्माच्या कर्माची लेकरं आहोत. आपण त्या भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे. संत मंडळी यांचं सुद्धा नामचिंतन आपल्या जीवनामध्ये घडलं पाहिजे.
जय विश्वकर्मा. नाशिक जिल्हा Yeola तालुका पाटोळे गल्ली येथील श्री भगवान विश्वकर्मा मंदिर येथे सालाबादप्रमाणे अ, विश्वकर्मा महाराज अ, अभिषेकची पूजा सकाळी आठ वाजता आ नऊ ते दहा सत्यनारायण महापूजा पार पडली आहे. तरी अ, त्यानंतर अ, ह ब प शांताराम महाराज पेंढारकर वैजापूर यांचं अ, प्रवचन सुरू होत आहे. अकरा ते बारा या प्र- त्याच्यानंतर महाप्रसादचा का भोजन याचा कार्यक्रम होत आहे.
नमस्कार, जय विश्वकर्मा. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना भगवान विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. येवल्यातील विश्व विश्वकर्मा समाज उत्कर्ष मंडळ येवला यांच्यामार्फत या ठिकाणी सुताराचा पार विश्वकर्मा मंदिराचं विश्वकर्मांचं भव्य मंदिर आहे आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. परिसरातील, तालुक्यातील भाविक भक्त आणि समाज परिवार या ठिकाणी एकवटतो. मोठ्या भक्तिभावाने आम्ही या ठिकाणी भगवान विश्वकर्मांची पूजा अर्चा केलेली आहे. त्यानंतर प्रवचनाचा कार्यक्रम आणि महाप्रसाद. आपणासही विनंती करतो की सालाबादाप्रमाणे होणाऱ्या या विश्वकर्मा जयंतीला आपण समाज बांधवांनी आणि समाजातील इतर घटकांनी यावे आणि विश्वकर्मा जयंतीचा प्रसाद, महाप्रसाद सेवन करावा असे आपणास विनंती करतो. जय विश्वकर्मा.
आज एकतीस जानेवारी प्रभू विश्वकर्मा जयंती. या जयंतीसाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आजचा कार्यक्रम असा आहे, सकाळी साडेआठ ते साडेनऊ मूर्ती जी आहे विश्वकर्मा महाराजांची, त्यांची अभिषेक, नंतर साडेनऊ ते साडेदहा सत्यनारायण महापूजा आणि अकरा ते बारा या दरम्यान महाप्रसाद होणार आहे. प्रवचनाचा कार्यक्रम दहा ते अकरा या वेळेत आहे.
महाराज की जय. अ, आज अ, विश्व अ, विश्वकर्मा महाराज जयंतीनिमित्त आज सर्व समाज बांधव एकत्र आले, त्याबद्दल आणि अ, सर्वांचे अ, अभिनंदन आणि अ, शुभेच्छा. आज अ, अ, सक- अ, अभिषेक आणि अ, सत्यनारायणाची पूजा तसेच अ, प्रवचनाचा कार्यक्रम हबप महाराज पे अ, शांताराम पेंढारकर यांचा अ, प्रवचनाचा कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे. तरी अ, सर्वांनी उपस्थिती असावी.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, एन डी सी बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.